मयूरभाई, आज आपण इथे हॉकर्स युनियनतर्फे पत्रकार परिषद आयोजन करण्यात आलेली आहे. काय नेमकं कारण आहे आणि काय सांगा?
नमस्कार सर्व पत्रकार बंधूंचं आमच्या राजीव गांधी हॉकर्स युनियनच्या ऑफिसमध्ये स्वागत आहे. आज आमचे जे अध्यक्ष आहेत इर्शादभाई शाह यांच्या मार्गदर्शनाखाली ही प्रेस कॉन्फरन्स ठेवली गेली आहे. 11/4/2024ला एक ठाणे महानगरपालिकेतर्फे फेरीवाला नगरपथ विक्रेता समिती सदस्यपद म्हणजे टाउन वेंडिंग कमिटी सदस्य जो फेरीवाल्यांचा एक सदस्य म्हणून निवडून महापालिकेत जाणार, सर्व जे फेरीवाल्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी. त्याचं इलेक्शन 11/4/2024ला आम्हाला विश्वासात न घेता सर्व युनियन जेवढे आमचे मुंब्र्याचे युनियन असून द्या, दिव्याचे असून द्या, कोणाला विश्वासात घेतलं नव्हतं आणि त्यामध्ये त्यांनी ती इलेक्शन जाहीर पण केलं. 11/4/2024ला त्यांनी इलेक्शन जाहीर केल्यानंतर आम्ही 31/2/2024ला बॉम्बे हायकोर्टात आम्ही एक PIL दाखल केली आणि त्याच्यानंतर 4/4/2025ला ती आमची याचिका मान्य केली कोर्टाने आणि हे जे इलेक्शन होणार होतं हे रद्द केलं गेलं. आता आमची मागणी हीच आहे हॉकर्सची की जर आमचे जे फेरीवाले नोंदणी तुम्ही म्हणजे जी इलेक्शन घेणार होते ते फक्त आणि 89 पात्र फेरीवाल्यांची लिस्ट म्हणजे त्यांनी काढलेली आणि आमचे जे मुंब्र्यातले फक्त मुंब्रा, त्यामध्ये पुढे आयडियल मार्केट, आयडियल युनियन असून द्या, पुढे किस्मत युनियन असू द्या, मुंब्रा मार्केट, सर्व पकडून 811 ज्यांना ठाणे महानगरपालिकेने वेंडिंगचे सर्टिफिकेट आहे ते दिलं होतं. त्यामध्ये 230 जे पात्र म्हणजे 89ची लिस्ट वेगळी आणि 230 त्यांची नावं नव्हती, तरी इलेक्शन 89 लोकांना पात्र जी मेंबर होते त्यांना घेऊन ही इलेक्शन ठाणे महानगरपालिका करत होती. त्यासाठी आम्ही विरोध केला आणि म्हणून आम्ही हायकोर्टात याचिका दाखल केली आणि ती आम्हाला हायकोर्टाने याचिका मान्य केली. आता ठाणे महानगरपालिकेला आमची विनंती आहे आमच्या युनियनतर्फे, राजीव गांधी hawkers union Gulab park market मुंब्र्यातर्फे, की याच्या पुढे जी 811 जे मेंबर्स आहेत आणि त्याच्या पुढे जी इतर असतील त्यांना तुम्ही जे सर्टिफिकेट आहे, वेंडर सर्टिफिकेट, ते तुम्ही त्यांना मिळवून द्या. त्यानंतर एक बायोमेट्रिक सर्वे 2020ला एक सर्वे झाला होता, जो ठाणे महानगरपालिकेतर्फे सर्वे झाला होता. पण कोरोना काल त्याच पिरियडमध्ये आल्यामुळे एक 100-900ची भरणा पावती फेरीवाला भरणा पावती म्हणून ठाणे महानगरपालिकेतर्फे यांनी भरून घेतली होती. त्यानंतर हे सर्टिफिकेट इश्यू केलं होतं. आता असं झालं की कोरोना काळ असल्यामुळे काहींनी 100ची पावती भरली तर 900ची पावती त्यांना भेटली नाही. काहींनी 100-900ची पावती भरल्यानंतर त्यांचा बायोमेट्रिक सर्वे झाला नाही. तर आमच्या युनियनतर्फे आम्ही ठाणे महानगरपालिकेला एक विनंती करतो की आपण 100-900ची जी भरणा पावती आहे ती ज्यांची राहिलेली आहे ती भरून घ्या, ज्यांचा बायोमेट्रिक राहिलेला आहे त्यांचा तुम्ही करून घ्या, अशी आम्ही कळकळी युनियनतर्फे करून घेतो.
आपण नेमकं ते बायोमेट्रिकसाठी आयुक्तांची भेट घेतली होती का? कधी काय करायचं ते सांगितलंय का तुम्ही?
आजच आम्ही लेटर दिलं, कारण काल शुक्रवार होता, गुड फ्रायडे होता, त्याच्यामुळे आजच आम्ही त्यांना लेटर दिलं आहे. आणि या लेटरचा दिल्यानंतर आमच्या आता सन्माननीय अध्यक्ष इर्शादभाई शाह आहे जे आहेत ते थोडं बाहेर आहेत, ते 20 तारखेला येणार आहेत. त्यानंतर मग आम्ही आयुक्तांची भेट घेणार आहोत.
किती असे हॉकर्स टोटल आहेत ज्यांचं बायोमेट्रिक होणं गरजेचं आहे, अजून झालं नाही?
बायोमेट्रिकची जी संख्या आहे ही फक्त जर लिस्टवरती, त्यांच्या लिस्टवरती 811 आहेत, त्यामध्ये अर्ध्या लोक जे आहेत त्यांची बायोमेट्रिक झालेली नाही आहे. आणि इतर जे नवीन आता म्हणजे दरवर्षी हॉकर्स वाढतात, फेरीवाले वाढतात, तर त्यांची जी लिस्ट आणि दर 5 वर्षाने ही जी ठाणे महानगरपालिकेतर्फे दरवर्षी ही जे वाढलं म्हणजे त्यांचा सर्वे होतो एक ठाणे महानगरपालिकेचा, तर तो सर्वे दर 5 वर्षांनी केला जातो. तर आमची ठाणे महानगरपालिकेला एकच विनंती आहे की जेव्हा तुम्ही सर्वे कराल तर आमच्या युनियनला तुम्ही त्याचा एक अगोदर सूचित करा आणि त्यानंतरच तुम्ही सर्वे करा. कारण काही हॉकर्स हे गावाला जातात मे महिन्यामध्ये आणि त्यावेळेस तुम्ही जर तुम्ही हे केलं तर तो जो फेरीवाला असतो तो तिथे भेटणार नाही आणि त्याच्यामुळे त्याचा जी बायोमेट्रिक असतो ते राहिलं जाईल. तर त्यामुळे माझी विनंती आहे माझ्या युनियनची की जेव्हा ही तुम्हाला बायोमेट्रिक करायची असेल तेव्हा तुम्ही युनियनला सूचित करा, लेटर द्या. धन्यवाद.
प्रवीण भाई, ये क्या पूरा मामला है? आप पूरा
एक्चुअली मार्च 26 को थाने म्यूनसिपल कॉरपोरेशन ने टाउन वेंडिंग कमेटी एक बनाई जाती है, जो टाउन वेंडिंग एक्ट 2016 के तहत बनाने का इनको कंपलसरी किया गया है। तो मार्च 2025 में इन्होंने एक सर्कुलर जारी किया कि 11 अप्रैल 2025 को ये लोग टाउन वेंडिंग का इलेक्शन करेंगे, मगर जो ड्यू प्रोसेस ऑफ लॉ होता है इलेक्शन का, वो उन्होंने उसके अंदर फॉलो नहीं किया। जैसे इनके अंदर उनको 15 दिन पहले हमें वोटर लिस्ट जाहिर करनी है और वोटर लिस्ट के अंदर अगर किसी का नाम है नहीं है तो उसको ऑब्जेक्शन करने का अधिकार होता है। इन्होंने जो वोटर लिस्ट जाहिर की उसके अंदर सिर्फ मुंब्रा से 89 मेंबर का नाम डाला गया और मुंब्रा में जो बायोमेट्रिक मेंबर्स है उनकी संख्या है 811। तो उसके लिए हम लोग हाईकोर्ट गए थे। हाईकोर्ट ने जैसे ये पिटीशन एक्सेप्ट किया, उसके बाद थाना म्यूनसिपल कॉरपोरेशन ने 4/4 को ये जो इलेक्शन है इसको पोस्टपोन कर दिया। अभी 2022 में भी हमने एक PIL दाखिल की थी कि जितने भी मेंबर है जो यहाँ बैठते हैं, जो हॉकर्स है, उनको सर्वे किया जाए और उनको वेंडर रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट इशू किया जाए। तो हम TMC से ये गुजारिश कर रहे हैं कि वो सारे जो भी वेंडर एलिजिबल है, जो स्ट्रीट वेंडर यहाँ बैठते हैं, उनका सर्वे करे और सर्वे करने के बाद में उनको वेंडिंग सर्टिफिकेट इशू करे और वो सबको जो टाउन वेंडिंग कमेटी का इलेक्शन होना है उसके अंदर उनको एलिजिबल वोटर भी कंसीडर करे, ताकि ट्रू एंड फेयर व्यू से इलेक्शन कंडक्ट हो।
अभी जो इलेक्शन स्थगित किया गया उसके बारे में क्या बताया गया?
अभी तो इलेक्शन उन्होंने स्थगित करके हाई कोर्ट ने हमको बोला है कि आप फ्यूदर कोई लीगल यानी जो वोटर लिस्ट है उसके लिए आप फ्यूदर भी मूव कर सकते हैं। तो अभी हमारे जो यूनियन के प्रेसिडेंट अवेलेबल नहीं है, तो जैसे ही वो आते हैं तो हम यूनियन में मीटिंग लेंगे और आगे की जो भी प्रोसेस करना है उसके लिए डिसाइड करेंगे।
टोटल कितने हॉकर्स और कितनों का हुआ है?
अभी टोटल तो लगभग लगभग जो इनके पास बायोमेट्रिक हुए वो 811 है और भी लगभग हमारे हिसाब से 1100 से 1200 ऐसे हॉकर्स हैं जिनका अभी तक के बायोमेट्रिक नहीं हुआ है। हम चाहते हैं सबको हक मिलना चाहिए, उनका बायोमेट्रिक होना चाहिए, उनका वेंडिंग रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट इशू होना चाहिए, उनको भी वोटर लिस्ट में नाम आना चाहिए और फिर बाद में इलेक्शन कंडक्ट करें, ट्रू एंड फेयर व्यू से इलेक्शन करें।
तो इलेक्शन के लिए कोई डेट वगैरह किया है?
अभी तो TMC ने कुछ जाहिर नहीं किया है, जैसे जाहिर करेगी तो हम आपको बता देंगे।